तर त्यांच्यावर जो हा गुन्हा दाखल झालेला आहे तो अतिशय म्हणजे खोट्या स्वरूपाचा आहे, एवढंच मी इथे म्हणेल. आणि हा गुन्हा जर पोलीस स्टेशनमधून लवकरात लवकर मागे घेण्यात आला नाही तर आम्ही सर्व कर्मचारी याबाबत काम बंद आंदोलन करू. मी सौ नीता श्रीकांत शिराळ, वरिष्ठ लिपिक, सहजिल्हा निबंधक कार्यालय, पुणे शहर, तसेच नोंदणी व मुद्रांक विभाग अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यामध्ये मी महिला प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. आज या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय घोडेगाव या ठिकाणी इथले जे सब रजिस्ट्रार आहेत श्री शरदचंद्र शंकर वावळ यांच्यावरती दिनांक 8/6/2025 रोजी एका महिलेनी विनयभंग केला असल्याचा खोटा गुन्हा त्यांच्यावरती दाखल केला आणि हा FIR आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आणि त्यांनी संघटनेला पत्रव्यवहार केल्यानंतर आमच्या अध्यक्षाकडून आणि सचिवांकडून म्हणजे कार्यकारिणीच्या वतीने मला त्यांनी इथे माननीय श्री PSI साहेब पोलीस स्टेशन यांच्याकडे निवेदन, त्यांच्यावर जी शरदचंद्र वावळ सर आहे त्यांच्यावर झालेला गुन्हा, खोट्या स्वरूपाचा गुन्हा मागे घेण्यासाठी निवेदन देण्यासाठी मला इथे पाठवलेलं आहे. माझ्यासोबत माझे सर्व सहकारी नोंदणी व मुद्रांक विभागाचे वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, सहदुय्यम निबंधक आणि सर्व महिला कर्मचारीसुद्धा माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. तर मी या प्रकरणामध्ये एवढंच म्हणेल की जे वाहवळ सर आहेत त्यांना मी गेल्या 10 वर्षापासून ओळखते. त्यांचा माता भगिनींकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत विनयतेचा आहे. त्यांनी कधीही कोणत्याही महिलेला म्हणजे वाईट नजरेने पाहिलेसुद्धा नाही किंवा कोणासोबत बोलताना अगदी विनम्रतेची भाषा त्यांची असते. आणि कामकाज करत असताना कार्यालयात अनेक महिला कर्मचारीसुद्धा इथे येत असतात, त्यामुळे कामाच्या ओघात त्यांनी कधी कोणाकडे असं वाईट नजरेने पाहून किंवा कोणाशी